मुख्यमंत्र्यांनी दिलेलं श्रेय असेल दहा टक्के आरक्षणाचा निर्णय असेल हे सगळं करून फसवणूक केल्या असं थेटपणे म्हणणं आहे का तुमचं मराठा समाजाची सरकारने फसवणूक केली असं थेट म्हणणं आहे आमचं एवढंच म्हणणं आहे त्यांनी आज त्याबाबतचा निर्णय घ्यायला पाहिजे होता कारण वेळ पाहिजे तितका दिलेला आहे सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत त्यांनी तेवढं गांभीर्याने राहायला पाहिजे होतं त्याबाबत ज्याच्यासाठी गांभीर्य घेण्याची आवश्यकता नव्हती ज्याच्यासाठी ज्या मागणीसाठी उठावच नव्हता ज्या मागणीपासून सरकारला काही धोकाच नव्हता ती मागणी तुम्ही मंजूर केली आणि ज्यासाठी मराठा समाज आक्रोश करतो आहे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणी करा म्हणतो आहे तर तुम्ही या माता मावल्यांना गोरगरी फाटक्या कपड्यातल्या माझ्या मायबाप मराठीची चेष्टा करायला लागली ला कोण असं हे सहन करू शकतो मला जर खरोखरच मुलगा म्हणून काम करायचं आहे तर मी मायबाप म्हणूनच त्या ते, त्यांना मायबाप म्हणूनच बघणार आहे आणि तितक्या ताकद्यांना काम करणारे इका आडमोठी भूमिका नाही आठमोठी भूमिका असते तर सहा महिन्याचा वेळच दिला नसता हक्काचा असून काय मिळत नाही ज्यांना हक्कचं नाही त्यांना मिळालं आहे आणि हक्काच असून मिळत नाही असं का, का केलं असावं की तुमची मागणी एक त्यावर अधिवेशन किंवा त्यांना त्यांची गरज आहे ना त्यांना त्यांची गरज आहे मराठ्यांची गरज नाही आता मराठीची शक्ती काय आणि मराठ्यांची गरज किती आहे आता त्यांना एकदा उदय आंदोलनाची दिशा ठरल्याच्या नंतर लक्षात येईल मराठ्यांची किती गरज आहे कारण मुख्यमंत्री साहेबांवरती विश्वास आहे म्हणून तर हे आतापर्यंत मराठा समाजाने त्यांचा सन्मान करून एवढा वेळ दिलेला आणि शेवटी आज आम्हाला तोच दिवस बघायला लावला नेमका सगळवारीच अंमलबजावून तुम्ही मागे ठेवली आता आंदोलनाच्या पलीकडे काय का शेवटी काय शेवटी कळेल ना शेवट सांगायचं नुसतं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका